शटर चांगले मजबूत टाकले ना, सगळ्या निधी वापरलाय का?
म्हणजे तुम्ही हे बघायला आले का सगळा निधी वगैरे वापरायला?
मग आता दिसल्यावर बघावंच लागत ना, व्यवस्थित आहे का गेज बीज सगळं. हा जेवढ
सोसायटीचे गाळे आहेत ते.
हा मग सोसायटीचे आहेत, पण पैसा सरकारचा आहे, लोकांचा पैसा आहे. सरकारचा म्हणजे कोणाचा? लोकांचा आहे.
आता ते राहू दे लोकांचा पैसा आणि सरकारचा.
हा.
संध्या आपलं दुपारी आज आपल्या इथं पित्र जेवायला कार्यक्रम केलेला आहे.
बर बर, पित्राच्या जेवायला यायचंय का?
हा, तर हा, दुपारी न सांगता जेवायला यायचं तिथं.
येऊ येऊ. हो नाही नाही येणार बघा, आता आश्वासन देतो तुम्हाला, येणार.
आश्वासन पुढारी बिडारे सारखं आश्वासन देऊ नका, नक्की हजर व्हायचं. आमच्या पित्रांना वेळेवर जेवायची सवय होती, त्यामुळे एक मिनिट बी इकडे इकडे चालत नाही.
बर बर. नाही नाही, तुमच्या तुमच्या पित्र टायमिंग वर जेवते मग तर बस.
नक्की या बघा.
सरपंच, आपल्या फाट्यावर आहे ना नवीन हॉटेल झालंय.
का रे? बर.
तिथं चना मसाला, आलू मटार, अख्खा मसूर, हा, लय भारी भाजी भेटते.
हा हा हा. अच्छा, भेटत असेल मग.
आणि रोटी, बटर रोटी, नान नान देते ते असं त्रिकोणी भिक्षा गोळीवाणी.
बर, होत असेल.
आणि जिरा राईस, स्टीम राईस आणि तो इंद्रायणी राईस बी आहे त्यांच्याकडं.
असं आहे का?
वासा भारी लागतो ना नुसत्या ग्रेव्ही संग.
चांगले चांगले, बरं आहे, आपला फाटा सुधरत चाललाय.
चला ना एकदा जेवायला जाऊन तिथं.
जेवायला? अरे मी नसतं जात जेवायला.
काय बरं?
नाही नाही नाही, मला त्रास होतो बाहेरच्या जेवणाने.
मग मी जेवण, तुम्ही नुसतं थम्सअप बिमसअप प्या.
नाही, मी थम्सअप बी नाही पेत. आ, तू तरी कशाला जातो? आपल्या घरी जाऊन जेव की मस्त पैकी.
नाही ना, मला आज आहे ना बाहेर जेवायचं म्हणजे जेवायचं म्हणजे जेवायचं.
गंठन शेठ, मी त्या चेअरमनच्या घरी चाललोय पित्र जेवायला. आता तुला कुठं हॉटेलवर घेऊन जाऊ? मी इकडेच पित्र जेवणार आहे. तिथं पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, माझ्यासाठी थांबलेत ते लोक.
चेअरमन माझे मित्र आहेत.
हा मग
मग ज्याच्या घरी पित्र तोच माझा मित्र.
बर.
चला मी पण येतो.
नाही नाही, तू तुझ्या पद्धतीने जा, मला एकट्याला जावं लागेल. पित्राचं काम आहे, असे दोन दोन पित्र नसतेच जात.
तिथं कोरडान भजे बी असतील ना?
हा असतात ना, कुरडया, भजे, ती शेक भाजी असती, पुरणपोळी असती, गुळवणी असतं, दूध असतं, गावरान तूप असतं, भरपूर सारे आयटम असतात.
मी पण येतो ना.
नाही, पित्र हे एकटेच जाणे जायचे असतात, दोन दोन पित्र चालत नसतात.
मग मी जातो, तुम्ही घरी जाऊन जेवा.
नाही, तिथं लग्न झालेलं लागतं पित्र. तो लग्न झालंय का?
नाही.
<laughs> तू पित्राच्या क्रायटेरियात बसत नाही. घंटे तो आपल्या घरी जा, भाकरी बिकरी कोड्यास बिड्यास असन मस्त चुरून हान, विषय क्लोज करून टाक. बरं येऊ का मी? वाट बघत असेल पित्र.
चल नाही बाय, दमा दमन चल.
काय दमा दमा.
अरे प्रेम कमलेश, तुम्हाला चोरमन दिसले कुठं?
हा. चोरमन काय काम काढ त्यांच्याजवळ?
हा. अरे लय अर्जंट काम आहे, असं नाही का सस्पेन्स थ्रिलिंग आणि very very I M P काम आहे.
सस I M P मग
हा.
काय काय सांग ना मला.
तेच सांग.
ते काम आहे ना असं चार चौकात सांगण्यासारखं नाही. ती मला एकदा भेटले ना मग मी सगळ्यांना सांगतो काय काम आहे ते.
हा. म्हणजे भेटल्यावर सगळ्यांना सांगणार काय काम आहे.
हा, तू कुठे दिसले काय?
इकडेच गेलेत ना आता.
हा, इकडे माग गेले ते.
ओके, धन्यवाद मंडळ आपले आभारी आहे.
हा हा ना.
सांगितलं असतं आम्हाला. आयला अवघडच राव.
इकडे गेले ए, पण काय असं महत्वाचं काम असेल रे त्याचं? I am P म्हणला, थ्रिलर म्हणला.
का माहित. राव चेअरमन कडे याचं काय काय अरे घंटे येडे याच्याकडे ना लागत, चल येडे ये.
ते पण खरंच म्हणा.
चिंब पावसन रान झालं.
अरे भाऊ, चोरमन आले कुठं?
हो. नाही रे, काय रे, काऊन?
अहो माझं आहे त्यांच्याकडे व्हेरी नाही का सस्पेन्स थ्रिलर आणि व्हेरी I am P काम आहे.
हा. अरे तो I am P पण आम्हाला तरी कळून दे ना काय I am P.
कसं आहे, चेअरमन भेटले ना की मग सांगतो ना मी काय काम आहे काय नाही.
हा. आता सांगितलं काय होईल?
ना आता नाही सांगायचं, आधी नाही सांगायचं.
हे इकडे गेले तर या वस्तीवर.
वस्तीवर गेले तर Okay, tata bye bye.
हा हा. Okay bye.
आई तुझा आशीर्वाद. माझं नाव मांदा, माझं नवरा करतो विट्याचा धंदा.
हा हॅलो. हा अरे मला मान्य आहे तू आजारी आहे, पण आज पितूर तर जीव घालावा लागेल ना आपल्याला. कोण नाही सरपंचाला बोलावलंय फक्त. अरे हॉटेलहून कुठं पित्र जेवायला स्वयंपाक आणत असते होय? अरे पित्र काय म्हणतीन, हॉटेलचं जीव घातले आणि लोक नाराज होते ना, असं नसते. नाही तू स्वयंपाक कर, तीनच माणसं आहेत, तू मी आणि सरपंच, पोरं मामाच्या गावाला गेलेली. हा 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 सगळं सगळं हा तेवढं दरवर्षी करतो तेवढं कर. हा एक अर्धा तासात येते सरपंच. चाल हा ठेव.
चोरमन घरी पित्र आहे व्हय?
हम्म हा
मग थोडे कुरड्या भजे जादा करायला लावा ना, वाढते अंगाचे.
का बरं?
मग मी येतो ना खायला.
अरे ती माझी बायको आजारी आहे भाऊ, चेअरमन बाई. ती बळ बळ तिघांचा स्वयंपाक करायला लागली, त्याच्यात तू काही सहभागी होऊ नको.
हा.
तिघच लोक आम्ही जेवायला आहेत आणि तिने मापात ती दोन पुड्या करीन, एक थोडीसे भजे करीन. सरपंच काय किती खाते मला माहिती, एवढं एवढं आणि ते वाट लावायचे असे शास्त्र मार्ग आपले पितृजीव घालायचे.
सरपंचाला थोडा आणा, सरपंच जागी मी येतो ना जेवायला.
नाही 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 आता सांगितलं सरपंच हम्म, तसं मानले हो सरपंच, दोन्ही घरचे उपाशी राहील ना तसंच. तुला पुन्हा
मग मी पण ऐका ना, मी तुमच्यातली अर्धी पोळीन त्यांच्यातली अर्धी पोळीन, थोडे भजेन थोडे कुरडईन थोडे पापड खातो आणि आमटी पितो फक्त.
अरे येडा आहे का तुला? नंतर मी हॉटेलमध्ये जेव घालीन काहीतरी. एक तर अरे नाही, अरे उगा ती बायको करा मारा घरी, ती कस तरी आज उठली, तिला थंडी ताप आलाय, हम्म, केलं दोन चार पोळ्या तिने, आम्ही ती एक एक खाणार आहे सरपंच आणि मी, त्याच्यात तू अर्धी माग अजून, म्हणजे तू काही ठेवू नको आम्हाला.
नंतर मध्ये लय अंतर होतं राव. तुम्ही बाईंना आहे ना दवाखान्यात घेऊन जा, मी सरपंच जेवतो घरी.
तिला दवाखान्यात मी नेऊ. अरे तसं नसतंय गंठन. अरे मी तुला आहे ना उद्या परवा काहीतरी हॉटेलवर जेव घालीन, पण आजच्या दिवस काय आमच्या घरी जेवायला येऊ नको, कुठं दुसरं कोणतं तरी घर बघ. आम्ही आमच्या पुरता मोजका स्वयंपाक केलेला आहे. आता मी जातो, आम्हाला जेवायचंय.
अय गंठन, भेटले चेअरमन?
हा हा भेटले ना.
काय म्हणले मग?
ते म्हणले थोड्या वेळाने घरी जेवायले अर्ध्या तासानी, आणि बाळूला सांग, बाळू आणि बाळूचं खटलं दोघांना जेवायला बोलवलंय.
म्हणजे आम्हाला दोघाला आईला बरं झालं बा.
हा पण जा बर का. काय बाळू भाऊ, तू एक तर बाहेरगावचा माणूस, असं गावातले आमंत्रण आले तर हमखास जायचं, समोरच्याला नाराज नाही करायचं.
हा हा नाही नाही
एखादा नाराज झाला तर नंतर भविष्यात आपल्या गरज पडू शकते ना.
खरंय खरंय.
मग तू आणि वहिनी बरोबर अर्ध्या तासांचा, आणि ते लय पोळ्या बिळ्या ज्यादा केलेले आहेत, बाळूनी दहा बारा पोळ्या खाल्ल्या तर काही टेन्शन नाही.
उशिला नाही का?
न्याला खटलं म्हणलं मग आता न्यावंच लागेल ना.
हा खरं राव. चालेल, किती वाजता म्हणला?
एक अर्ध्या तासाने बरोबर डायरेक्ट त्यांच्या बांगल्यावर जायचं आणि डायरेक्ट जेवायला बसायचं.
ठीक आहे ठीक हा हा हा.
ते आग्रह करतील बिंदास बारा तेरा पोळ्या हान, वहिनीला सांग सात आठ खायला.
बरं झालं बरं झालं. हा. चालेल चालेल, बरेच दिवस झाले पुरण पुरणपोळी खाल्ली नाही.
हा हा ते येऊ का?
हा ये.
बघू इकडं.
बस झालं, आज घालू नको. तू तेवढे दिलते ना तीन रुपये, बस झालं तेवढे तीन रुपयाचं संपवलं तो.
हात घालू नको म्हणजे इकडे तू दोन रुपये दिलते इकडे ते.
अरे अय, काय चाललंय?
हे काय खाऊ राहिलो, काय करू राहिले?
हे बघ भास्कर आता.
मग भारी लागत आहे.
अय अरे ते कुठं खाता ते कडबा बिडबा?
कडबा बिडबा
अर्ध्या तासाने चोरमनच्या घरी चला, जेवायला बोलवलंय त्यांनी, त्यांच्या घरी पित्र आहेत आज.
चेअरमनच्या घरी.
हा ते ले प्रेमाला कामलेला निरोप दे.
अरे म्हणता चेअरमन सारखे माणसं आम्हाला बोलत असते नव्हे हा?
अरे बोलवलंय त्यांनी, गावातले ना ठराविक लोक बोलवलेत, पन्नास पंचावन्न लोक.
हा
हम्म
अरे पण आम्ही त्यांचे कार्यकर्ते स्वतः सांगू ना आम्हाला त्यांनी.
मग आम्ही
आणि एवढे मोठे माणसं कुणाला सांगायला येतात का? माझ्यासारखे गडी माणसं ठेवतात निरोप द्यायला.
ते पण खरं आहे म्हणा.
आता मी अख्ख्या गावात निरोप देत हिंडतोच आहे.
आपण आमच्या अपेक्षा अशी होती की ते आम्ही त्यांचे कार्यकर्ते भो, जाता येता बोलता त्यांनी सांगावा, फोन करावा,
हा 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 हा.
मी काय म्हणतो, त्यांचं काही
त्यांनी समोर समोर सांगितलं फरक पडतो ना गंठन.
लय आग्रह नाही त्यांचा, तुम्ही नाही आले तरी जमण्यासारखं आहे.
नाही नाही आलो आम्ही लगेच येणार आहे आम्ही.
नाही येतो ना, येतो ना.
चल चल लगेच जायचं का?
येणार आम्ही, येणार ना भाई.
नाही नाही अर्ध्या तासाने पुरणपोळ्या आहेत, भजी आहेत, खीर आहे,
अरे
हा
पापड आहे, कुरडया आहेत, आळूच्या वड्या आहेत.
वा मस्त.
बर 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 बर.
हा
चल जाऊ का मी,
हा भाई
हा व्यायाम ह्यो कोणता टाइम
मला आता घरी जाऊन व्यायाम करायचा आहे.
हे कोण हा
व्यायामाचा?
अरे काल रात्री खाल्लेलं आता जिरवलं पाहिजे ना, चोरमनची तर पोळ्या बसवायच्यात ना,
खरं आहे राव, खरं आहे. हा
हे अरे हे नको खाऊ, धर तुला खायचं ना, खा भाई खा.
नाही
पोळ्याची थप्पीचे थप्पे बसवा लागेल.
मग ते काय होईल आता थोडस नॉर्मल भूक बीक लागली ना जरा, संध्याकाळी एकदम दाबून जाईन चपात्या बिपात्या
हा दाबून जाईल.
चाललंय काही नाही, अर्ध्या तासाने या त्यांच्या
पुरणपोळ्या.
अर्धा तास नाही?
घरी.
अरे मग व्यायाम आता करावा ना आपल्याला मग.
अरे हा राव,
करा करा, मी घरी जाऊन डंबेल बिंबेल मारितो.
अरे बाप प्रेम आहे पचन बघा आता लय पायाला जायचं का पायाला डोंगरावर.
कमल्या वाटत तुला असेल पचन लवकर. हा हा चल लवकर घे घे घे, चालता चालता.
चल घे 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 आपलं.
काय लय खोकतोय?
काय म्हणता घंटा?
अरे तुला पण आमंत्रण नसेल दिलं ना चोर म्हणणे.
आमंत्रण कोणाचं? चेअरमनचं?
अरे लय अवघड आहे होते चोर म्हणचं, त्याच्या घरी पित्र आहेत. दहा पोती बुंदी सांगितली.
काय सांगतो, दहा पतीची बुंदी?
दहा पोतेच बुंदी आहे, अर्धा टँकर भरून खीर आहे आणि छोले ना छोले तीन गोणे छोलेच आणून टाकलेत.
बापरे, श्रीखंड बिखंड सगळंच असन मग. हा,
आणि पण आमंत्रण द्याय ना कुणाला, मग जेवायला तरी कोण येणार आहे नेमकं?
दहा पतीची बुंदी.
दहा पोतेच बुंदी आहे, म्हणजे एक बुंदी म्हणजे एक खाईन का फ्राय असे मोठाले हे.
हायला, मग हाय संध्याकाळी आज.
संध्याकाळी दुपारी अर्ध्या तासाने त्यांच्या बांगल्यावर.
हा का?
हा भली मोठी पंगत बसणारी.
आलाच.
ये ये तीन चारशे सात भरून तुम्हाला पत्रवायात आणल्यात नुसत्या.
हा हा का? बापरे, दहा पताची बुंदी म्हणल्यावर काय बरं.
आकडी पाकडी उमली प्रीत भरलेली हाय हाय.
काय बाई म्हातारपणात तुम्हाला तरणपण सुचलंय
ऐ, म्हणजे मी तुला म्हातारा झाल्यासारखं वाटतो?
नाहीतर काय.
बरं ते जाऊ दे, ऐक ना, तू आवरेव चांगली साडी बिडी घाल, आपल्याला चेअरमनच्या घरी पित्र जेवायला जायचंय.
हा पित्र आपण कशाला जायचंय?
हा अगं त्यांनी सगळ्याला आमंत्रण दिलंय आणि ते पण जोडीनं या म्हणले पित्र जेवायला.
अहो पण त्यांचा जो पितोर असेल तो जाईल ना, आपणच कशाला बिनकामाचं मध्ये आपलं चुमडी हे करायची, जाऊन देत.
अरे त्यांनी सगळ्या गावाला बोलिलंय, मला सांगितलंय, ते म्हणले बाळू उशाला घेऊन ये म्हणून तुला सांगतोय.
अहो पण तुम्ही गडी माणसं जा ना, माझं काय काम आहे त्याच्यात? मी आपलं मस्तपैकी हे पिठलं भाकरी करून खाईल.
म्हणजे मी तिकडे गुलाबजांबू बुंदी खाऊ आणि तू इकडे घरात पिठलं भाकर खाई का? अरे तू माझ्या जिंदगीवर.
अहो, त्याला काय होतंय, जा तुम्ही सगळेजण.
तुला सांगितलं ना, चेअरमननी सांगितलंय उशाला घेऊन ये, चल म्हणले चल, अर्ध्या तासाने आपल्याला जायचं तिथं जेवायला.
ठीक आहे आवरते मग मी.
हा हा आवरेव लवकर आणि मग जाऊ आपण.
हा ठीक आहे.
हा
धुनकून जेऊ असे पोटात कावळे कोका लागलेत ना.
मला तर असं झालंय कधी बसून कधी खाऊ, इतकी भूक लागली बे जोराची.
हा ना राव. जा भाई.
पटकन चल.
खरे.
अरे सॅमो, काय विषय? काय पिशवीत काय?
अरे ते बायकच पाय म्हणून काढलाय
हा
हा
आणि माझा तिकडे जेवायला जायचं चेअरमन कडे म्हणलं, मग बुंदी घेऊन येईन येतानी.
हा वय, मग अजून दोन पिशा घ्यायच्या ना पुरीला आणि
हा काय
भाजीला.
भाजीला
हा
घेतले ना?
घेतलं तर.
हा कसा आहे
हो
अरे वा वा वा,
ह्यो, हा
मग
नियोजनबद्ध काम आहे भाई. हा पुरी भाजी सगळी तयारी केली, दोन दोन पिशा घेतल्यात.
काम यायचं सुधारायचं नाही. अरे मी एक काम करायचं होतं, घरून मोठी आपली नशी नायलॉनची ती पिशवी पिशवी होती तसली आणायची, नाही तर घराची जेवणाच्या डब्याची पिशवी आणायची.
हा
पिशवीत कसं काय घेऊन येशील?
हा ना,
बुंदी भरशील, बुंदी दिसल, भाजी घेशील, भाजी दिसल, भात घेशील, पुऱ्या घेशील, हातात कसं काय पिशव्या घेऊन येशील?
मग बघ तिथं जमलं ना एखादा गमेलच घेऊन येईन.
गमेल
अरे मुस्काड तोंड्या घमेले बिमेले घेऊन चार लोकांमध्ये कशाला तू दिखावा की मोहब्बत करतो बरंच.
मग
त्यापेक्षा आपल्याकडे पिशवी आणली, हळूच गेला साईड साईडने जेवता जेवता लगेच बसले की आला वाढायला की लगेच माणूस वतायच्या टाकायच्या टाक, लगेच वाढवायची, लगेच पिशवी टाकायची आपले.
हा मोठी टाक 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 लगेच माग सरकायची. मग
आणि अशी कशी पिशवी घेऊन यायची.
तसंच करीन.
हा
हा जा पहिले पिशवी पण नियोजन लाव काहीतरी ना, तर असंच चल तिथं चेअरमनच्या घरी चल पिशवी बघ.
हा तिथं बघू, चल तिथं बघू.
मोठ्याला पिशा बघून तिथं दुसऱ्या.
हा पण एवढं
हा आपण दणकून जेवू मात्र.
हा हा.
नियोजन कसं आहे पक्क बुंदी चला वाडा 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 वाडा
मग वाडा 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 वाडा. हा जेवण कमल्या काय वास येतोय का?
रम्या हा असा हानीन नाही मी असा दणकून काही बी असून दे, भात असून दे, भाजी असून दे, असा नुसता कालीन असे गोळेच करीन गप्पा गप गप्पा गप
हा दोन चार गोळे करून मला पण द्या, मला गोळे करता येत नाहीत.
हा
अशी कालायची डायरेक्ट. असं भात सांबार घ्यायचं, पंधरा वेळाशी वर धरायची.
तू शिकव ना मग मला येड्या.
ही पिशवी आली, ए पिशवी
कॅरी बघ, कॅरी अजून.
आता काही तर काय खिशात घेऊन येतो काय, मी पाय टांगलेली माया खिशा आहे काय?
नायलॉनची, तुला म्हणलं नायलॉनची पिशवी बघायची नाही एखादी.
मग
बुंदी रे बुंदी, बुंदी
जेवायची वेळेस बघू.
काय सर झालं?
रे बुंदी, बुंदी रे बुंदी. चला ना, चला ना चेअरमन, इकडे कुठे चालले, कुठे
चला ना जेवायला.
चेअरमन
बसायचं?
हा हा
चेअरमन अशी भूक लागली ना, पहिलं जाऊन ताट वाडा बा पहिले.
हम्म.
हा लवकर.
हा आणि ते बाई माणसं कुठे बसले जेवायला ते पण सांगा.
हा
अरे बाळू काय भानगडी
काय भानगड म्हणजे?
काय भानगड म्हणजे?
मग
घ्यायचे बादल्या बेदल्या पातेल्या पाटकन घ्यायचे पंधरा
हा
मित्र आहेत तुमची ना, जेवायला
वय.
मग चला चला चला.
बोललाय आम्हाला.
ऐ, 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 एक मिनिट एक मिनिट, आम्ही फक्त सरपंचांना बोलावलेले आहे जेवायला, अशी गाव पंगत नाही घातलेली.
चला चला पटकन चला.
गाव पंगत नाही घातली आम्ही काय इथं काय हे करायला आलो काय, नाचायला आलो काय?
नाही नाही.
आम्हाला जेवायचंय, भूक लागली आम्हाला.
अहो घरी बायको स्वयंपाक करीत होती, तिला म्हणलं स्वयंपाक नको करू, चेअरमनच्या घरी पित्र जेवायला जायचे आपल्याला जोडीने.
हा.
अरे मी काय असं काय भोंगा लावला होता का काय? गावात काय रिक्षा फिरली होती काय त्याची आमची?
कांट्यान
अहो आता एवढी मोठी
हा?
सांगितलं मला दोघाला जोडीनं.
एवढी मोठी बुंदी तीन केली.
आणि बिचारे पिशा आणल्या बुंदी भरून न्यायला.
नको. अहो तुमच्याकडे जेवायला यायचं म्हणून मी दुपारपासून उपाशी आहे राव, किती भूक लागली तर पोटात का वरडून राहिले.
मग मग अ चेअरमन, अरे एवढे माणसं बोलवले का हॉटेलमधून जेवण मागवलं का काय?
कमल्या ऐकलं का, हॉटेलमधून जेवण मागवलंय. मी तर ना फुल जिरा राईस खाणार भाऊ.
मी पनीर मसाला पनीर.
अरे मला काय माहित राव, हॉटेलमधून जेवण आणणार आहे. मागून एक दोन कॅरी बॅग आणले असते ना.
इकडे आहे सरपंच, काय घोळ झालाय मी तुम्हाला सगळं सांगतो. सरपंच काय घोळ झालाय मला अजिबात मा- कळा नाहीये. एक तर आमची चेअरमन बाई आजारी आहे.
हा
तिला मी आजारी आहे म्हणून तीनच लोकांचा स्वयंपाक करायला सांगितलाय, आम्ही दोघं आणि तुम्ही, आणि अख्खं गाव का जेवायला गोळा झाला हेच कळा ना मला.
हा नाही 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 तुम्ही एक काम करा, चेअरमन बाईला आहे ना पीठ वाढवायला सांगा.
हम्म.
अहो एवढी जनता दारातून उपाशी कुठे पाठीत असेल का, ती बी पित्राच्या पित्राच्या टायमिंगला. अहो तुमचे पित्र काय विचार करतील वरून, म्हणते मी एवढी मोठी प्रॉपर्टी चेअरमनच्या ताब्यात दिली आणि ह्यो आम्हाला खाऊ सुद्धा घाली ना. अरे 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 चेअरमन, तुमच्याकडे आता दुसरा पर्याय नाहीये, हे जेवूच घालावं लागणार आहे तुम्हाला. जा जा जा, पीठ वाढवायला सांगा.
आता जातो भाऊ सरपंच, पाहतो प्रयत्न करून. बाई तर लय खवळलेली आहे आमची, जगून वाचून परत आलो तर भेटू.
हा हा जावा जावा.
चेअरमन म्हणजे आम्ही जेवण केलं, तुम्ही जेवलेच नाही होय?
काय सांगायचं सरपंच, तुम्ही जेवून गेले हो काय तर आमच्या घरी.
काय झालं?
तुम्ही ज्या भांड्यात जेवले त्या कारकाट्या भांड्याने आणलंय चेअरमन बाईनी मला. कोच पडली इथं कोच. अहो जेवायचंच काय, घरी जायची सुद्धा पंचायत झाली, उपाशी आहे.
अरे अरे अरे,
आता हे पोंगे खातोय.
नाही नाही, तुम्हाला कमी पडते, खा अजून खा. आईला काय एवढा मोठा माणूस पोंग्यावर आलाय.
सरपंच, तुम्हाला दोघांना आपले सभापती आहे ना संदीप गुंड, त्यांनी दुपारी पित्र जेवायला बोलवले, सहकुटुंब सहपरिवार.
हा हा, उद्या आयला चेअरमन, आज तुमच्याकडे पित्र, उद्या सभापतीच्या घरी पित्र, माहित असे वरच्या वर दिवस चालले गो.
हम्म.
आयला काय देवाची मर्जी झाली राव मायावर.
सरपंच लय आनंद नका होऊ देऊ, थांबा मी सभापतीला फोन करून विचारतो.
आता त्याच्यात काय विचारायचं बघा ते.
हा संदीप गुण सभापतीला फोन लावतो.
हा.
हा सा हा नेते चेअरमन, हा काय पित्र जेवायला बोलिलंय वय उद्या आम्हाला. काय कालच पित्र झाले वय तुमचे, असं आहे वय? हा बर बर. अहो सरपंच कालच पित्र झाले सभापतीचे, आणि गंठ्या काय सगळ्या गावात, म्हणजे तू माझ्या घरी सुद्धा असंच केलंय. तू सगळ्या गावात सांगितलं नाही काय चेअरमनच्या घरी पित्र आहे तसे सभापतीच्या घरी सांगतो तर. थांब तुला तर आहे ना, थांब थांब आता बघ तू तुझ्याकडे.
काय मंडळी, तुमचं अजून अजून पोट दुखतंय ना? हे असं धिंगाणा असतो आमचा धमाल प्रोडक्शनचा. तुम्हाला एक सांगू का गंमत, आता तुम्ही इथून पुढं कुठं पण पित्र जेवायला चालले ना, तुम्हाला आमचं ध्यान मात्र नक्की होणार. आणि त्यातल्या त्यात गंठ्याचं. बरं जाऊ दे, आता अजूनही नोटिफिकेशन ऑन केली नसेल तर लगेच करून टाका, कारण नोटिफिकेशन ऑन केल्याशिवाय तुम्हाला आमचे व्हिडिओ येणार नाही. तुम्हाला सर्च करून पाहावं लागतील धमाल प्रोडक्शन. चला लवकर लवकर सबस्क्राईब करा, फॉलो करा. मी बघतो कुठं पित्राचं बघतो उद्याचं टायमिंग.